हा 7 मिनिटाचा व्हिडिओ एकदा तरी बघा, पण शेअर जरूर करा. मित्रांनो, गुड मॉर्निंग. 6, 6:30 वाजले आहेत, 6:30 पक्के. विमान गेलं वरती, पाहिलं तुम्ही. आणि हे छोटे छोटे ईश्वराने बनवलेले विमान आहेत, पक्षी, ते मस्त उडतायत सकाळी सकाळी. पाऊस चालू आहे, पाऊस सुरू आहे. जवळजवळ 8-10 दिवसापासून पाऊस असाच आहे. आता बघा, हे मोठं पक्षी येत आहे, हे बघा, वाह, बगळा या बगळा, क्या बात आहे. तर हे पक्षी वर पाऊस असताना सुद्धा उडतायत, आहे ना? कमाल आहे की नाही? थंडी वाऱ्याचं माणसं आपलं काकडून कुकडून असतात. थंडी वाऱ्याचे भिजले म्हणजे ते घरात कधी गोधडी घेईल, कधी चादर घेईल गरम, हा, गरमी कपडे घालणार. पण यांना कुठे कपडे येतो? कपडे आहेत का यांना? कोणी शिवून दिले का त्यांना कपडे? पण हे पावसात भिजून उडतात, आकाशात उंच उडतात, पावसात भिजतात, पंख ओलेच असतात, पण पोटा पाण्याचा प्रश्न असतो, बरोबर? मी हा कॅमेरा फिरवतो का की अनेक पक्षी हे त्याच्यात मी कॅच करतो, अनेक वातावरण कॅच करतो. बघा, तो बिल्डिंग पाशी आहे आता. तर मी हे वेळोवेळी तुम्हाला असे व्हिडिओ का पाठवतो? आपण त्याच्यापासून मला शिकायला तर मिळतंच, पण मी तुम्हाला सुद्धा तो एक्सपिरियन्स, अनुभव यायला पाहिजे आणि तुम्ही तो घ्यायला पाहिजे. सकाळी सकाळी उठायला पाहिजे. मी असं म्हणत नाही की तुम्ही बिंदास पावसात भिजा, काही होणार नाही तुम्हाला. <laughs> नाही, नाही. माणसाचं शरीर हे माणसाने स्वतः कमजोर बनवलंय. पूर्वीचा आदिमानव काय, त्याला काय कपडे होते का?
500-500, 600-600 काय हजार हजार वर्ष एक माणूस जगत होता असं ऐकलंय आपण वाचून पुस्तकात. जगत पण असेल. आता एक मागे मी 2-3 दिवसा अगोदर एक म्हातारीचा व्हिडिओ आहे, खूप जखड म्हातारी आहे. मग ते ही म्हातारी 300 वर्षाची आहे. त्याला कोणता आधार आहे नाही आधार आहे ते मी बोलवू शकत नाही, पण जखड म्हातारी, एकदम म्हातारी दिसते. कदाचित असेलही. पण मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, ईश्वराने जो जीव जंतू बनवला आहे तो त्याच्या परीने निसर्गाच्या नियमाने वागला तर त्याला आयुष्य आहे, दीर्घायुष्य आहे, त्याने नेमलेले ते आयुष्य आहे. हे बघा, हे बघा कसे पक्षी जातात, छोटे छोटे पक्षी. आणि हे पक्षी नियमाने चालतायत. बघा आता हा बारीकसा पक्षी बघा कसा उडतोय, बारीकसा आहे बघा, त्याला झूम केलं तर आ क्या बात है, या बघा बघा कसं उडतोय तो, आहे ना, बघा गेला तो. तर अशा गोष्टी आहेत ह्या. तुम्ही निसर्ग नियमाप्रमाणे चाला आणि तुमचं आयुष्य कमीत कमी यार 80 वर्ष तर जगा, नातू पंतू तर बघा. ओके, तो खूप आनंद मोठा आहे नातवांमध्ये खेळायला, त्यांच्याशी उड्या मारायला. आता म्हातारा माणूस उड्या मारतो का? पण शरीर चांगलं असेल तर उड्या मारू शकतो, पळू शकतो, त्याचे गुडघे शाबूत राहू शकतात. फक्त त्याने एक विशेष म्हणजे निर्व्यसनी राहायला पाहिजे. व्यसन झालं की त्याच्या पोटाच्या आतड्या या लय असं म्हणजे प्रत्येकाच्या आतड्या ह्या प्रत्येक अवयव पोटातला एकदम कमजोर असतो. कमजोर म्हणजे कमजोर नसतो, तो मजबूत असतो. त्यांचं काम निरंतर चालू असतं. पण माणसं अल्कोहोल, दारू, कडक दारू हे पिऊन ते कमजोर करतात आणि 50च्या आधीच शू वर डायरेक्ट, तिकीट काढायची गरज नाही त्यांना, डायरेक्ट वर. नाही यमराज येतो घ्यायला. शरीर कमजोर होतं, डॉक्टर सांगतो याचं शरीरच काम करत नाही, जावा घरी जावा, घरी म्हणजे <laughs> वरच्या घरी जावा. <laughs> असं आहे. म्हणून मित्रांनो, आपलं शरीर जर टिकवायचं असेल, सुख बघायचं असेल नातवांचं, तर बिनधास्त जगा. ओके, मग हा प्रवास आपला चालूच राहील.
बरोबर? हा, कोणी रिक्षातून जातं, कोणी कशातून जातं, पण वर जायला काय कोणतं वाहन आहे का नाही हे कोणी सांगत नाही. तर हा व्हिडिओ बराच मोठा झाला आहे, तरी तुम्ही बघाच मित्रांनो, आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर करा की सर्वांना हा व्हिडिओ जायला पाहिजे. ऐन पावसात मी हा व्हिडिओ काढलेला आहे. बघा, हे नारळाचं झाड आहे, हे शुभ झाड असतं. या झाडाला साक्षी मानून, हे बघा, नारळाचं झाड आहे, त्याला नारळ पाहिजे ना, बघा किती नारळ आहे. आणि हे पूजेला लागतंच, गणेश म्हटलं जातं नारळाला. श्री गणेश नमाय, श्री गणेशाय नमः. चल तर मित्रांनो, okay, bye, see you, good morning.